श्रीस्वामीसमर्थ. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माणसाची ओळख होते ती त्याच्या कपड्यातून, परंतु जर आपल्याकडे व्यर्थ असे ढीगभर कपडे असतील तर त्याच काय करायचं, ते कोणाला द्यायचे, कधी द्यायचे, ह्या सगळ्याचा विचार तुम्ही केला आहात का? या सगळ्या मागे सुद्धा शास्त्र आहे. होय, ही कार्यसुद्धा तुम्ही योग्यरित्या नाही पार पाडलीत तर तुमच्या आयुष्यात अनेक संकटे येऊ शकतात. चला तर पुढील विषयाचा खोलवर आढावा घेऊया. नवनवीन कपडे घालायला सगळ्यांना आवडतात. आपल्याला असे वाटते की सगळ्या प्रकारचे कपडे आपल्या कपाटात असावेत, तेही विविध रंगांमध्ये, विविध पैटर्नमध्ये. मात्र जेव्हा हे कपडे पडून राहतात, आपण त्यांचा वापर करणे बंद करतो, तेव्हा मात्र त्यांच काय करायचे? ह्या प्रश्नाचे उत्तर आज आम्ही तुम्हाला देणार आहोत. होय, जर एखादी वस्तू 3 महिन्याहून अधिक मानवी स्पर्शापासून वंचित राहिली असेल तर त्यामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करते. म्हणून असे कपडे घालू नये. शिवाय फाटके कपडे घालणे बंद करा. आपल्याला एखादा शर्ट आवडतो म्हणून आपण तो वर्षानुवर्षे वापरतो, मात्र तो फटका नसावा, कारण फाटके कपडे दरिद्र्याची लक्षणे आहेत. असे कपडे घातल्याने तुमच्या नशिबी नेहमी अपयश येत राहील. जर तो फाटलेला असेल तर शिवून मगच वापरावा. जे कपडे आपण वापरत नाही त्या कपड्यांची कधी गाठोडी बांधून ठेवू नये. असे कपडे नीट धुवून व घडी घालून कपाटात ठेवून द्यावे. त्याचबरोबर जर फाटलेली अंतर्वस्त्रे परिधान केल्याने आपल्यावर शनीची वाईट दृष्टी पडते आणि आपल्या आयुष्यात संकटे येण्यास सुरुवात होते. तसेच वापरता नसलेल व जुने झालेल तसेच फाटलेल कापडे कधीच कोणाला देऊ नये. असे कपडे एकत्र करून जाळून टाकावे अथवा कचराकुंडीत टाकून द्यावे. त्याचबरोबर तुम्ही स्वतःचे कपडे दुसऱ्यांना देताना तसेच माळकटलेले कपडे तसेच देऊ नयेत. अशाने तुम्ही ज्या व्यक्तीला कपडे द्याल त्या व्यक्तीच्या मागे साडेसाती लागेल. आपण जेव्हाही आपले कपडे दुसऱ्यांना द्याल तेव्हा नेहमी ते नीट धुवून द्या. सोबतच कपडे देताना नेहमी महिन्याच्या 15 तारखेनंतरच द्यावेत आणि शुक्रवार आणि शनिवारी जर तुम्ही कपडे देत असाल तर अतिउत्तम. अशाने तुमच्या ग्रहमानाची दशा चांगल्या स्थानी जाईल आणि तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस येतील, मंगल कार्ये घडण्यास सुरुवात होईल. तसेच तुम्हाला नकारात्मक शक्तीबद्दल सांगायचे झाले तर जुने फाटके कपडे लगेच नकारात्मक गोष्टींच्या संपर्कात येतात आणि मग आपल्या आयुष्यात काही चांगले घडत नाही, नेहमीच आपल्या कामात अडथळे येत राहतात. अशा नकारात्मक शक्तीला दूर ठेवण्यासाठी कपडे वेळच्या वेळी धुवून सूर्यप्रकाशात चांगले वाळत घाला. हिवाळ्यात वापरले जाणारे कपडे सुद्धा वेळच्या वेळी धुवून सूर्यकिरणांमध्ये सुकवून घ्यावेत.
त्याचबरोबर आत्ता थंडीचा ऋतू हिवाळा सुरू झाला आहे. आपण आजकाल पाहतो रस्त्यावर अनेक गरीब माणसे लहान मुलेबाळे फाटक्या कपड्यांमध्ये रात्रभर कुडकुडत असतात. अशा लोकांना मदत करा. तुम्ही जे कपडे वापरत नाहीत ते योग्य पद्धतीने या गरिबांना दान करा. जर तुम्हाला देवाने खूप दिले आहे तर त्याचा भाग गरिबांमध्ये वाटा. अशाने तुम्हाला पुण्यप्राप्ती होईल आणि तुमचे आयुष्य सार्थकी लागेल. आपण माणूस म्हणून जन्माला आलो आहे, आपण परोपकार केले पाहिजेत. गरजवंतांना नेहमी मदत करत रहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.